नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, मुख्याध्यापकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण स्वच्छ आणि हरित विद्यालय या अंतर्गत आपल्याला प्राथमिक शाळा असो, माध्यमिक शाळा असो किंवा उच्च माध्यमिक शाळा असो, यांना SHVR अंतर्गत नोंदणी करायची आहे. ती नोंदणी कशा प्रकारे करायची याचा live demo या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोमवर जाऊ. मी या ठिकाणी गुगल किंवा क्रोमवर जातोय. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे shvr.education.government.in. मी यावर क्लिक करतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, मोबाईलच्या वरच्या बाजूला उजव्या साईडला लॉग इन आणि साइन अप हे जे बटन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी क्लिक करतोय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा मित्रांनो, साइन इन, अगोदरच आपली नोंदणी असेल तर साइन इन म्हणायचं आहे. जर आपली नोंदणी नव्याने आपण करत असाल तर या ठिकाणी साइन अपचं बटन आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE number टाकून घेतो, पासवर्ड पण टाकून घेतो. आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड, UDISE number आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी बघा, या साइन इनच्या खाली साइन अप आहे, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणाहून आपली रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू होणार आहे. या ठिकाणी पहिली स्टेप आहे आपली आता साइन अप. या ठिकाणी मी UDISE number टाकून घेतो आणि कॅप्चा टाकून घेतो. आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी UDISE number आणि कॅप्चा टाकून घेतला आहे आणि कंटिन्यू म्हणतोय. आपण सुद्धा कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर साइन अप दुसरी स्टेप येत आहे आपली. या ठिकाणी आपला UDISE number आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड पुन्हा टाकायचा आहे. मी टाकून घेतोय, आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मी मोबाईल नंबर आणि UDISE code टाकलेला आहे. यामध्ये महत्त्वाची बाब ही की मोबाईल नंबर हा आपल्या UDISEवर संलग्न असलेला असावा. जर नसेल तर तो नंबर UDISEला ॲड करून घ्यावा. आता मी कंटिन्यू म्हणतो, त्या नंबरवर मला OTP येणार आहे. या ठिकाणी OTP send झालेला आहे. या ठिकाणी मी OTP टाकून घेतोय आणि कंटिन्यू म्हणतोय. मी या ठिकाणी मित्रांनो OTP टाकून घेतलेला आहे. आता कंटिन्यू म्हणतोय. कंटिन्यू म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे. सविस्तर आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे या पेजवर. यानंतर आपल्याला या ठिकाणाहून आपल्याला आपलं पद निवडून घ्यायचं आहे. शाळेच्या बाबतीत जो काही आपला रोल असेल, प्रिन्सिपल आहात की तुम्ही हेड टीचर आहात की इन्चार्ज आहात की हेड ऑफ the school आहात, हे या ठिकाणाहून निवडून घ्यायचं आहे. या ठिकाणाहून निवडल्यानंतर या ठिकाणी दुसरी स्टेप आहे यूज ऑफ school प्रिमायसेस. या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिसत आहे. Single school that runs in more than one campus. एकाच कॅम्पसमध्ये शाळा जर असेल तर हा मुद्दा लागू पडतो. Multiple school on premises with different UDISE number. एकाच प्रिमायसेसमध्ये वेगवेगळ्या शाळेचे UDISE नंबरच्या शाळा असतील तर तो पर्याय आहे. सिंगल school डबल शिफ्ट आणि सिंगल school सिंगल शिफ्ट यापैकी जो पर्याय आपल्याला लागू पडतो तो या ठिकाणाहून निवडून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणाहून पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चेकमार्क लावायचा आहे. या ठिकाणी हा एक मुद्दा राहिल्यामुळे चेकमार्क लागत नव्हता. Whether the school is located in border village, आपली शाळा सीमावर्ती भागात आहे का, येस किंवा नो. मी या ठिकाणी नो करतोय आणि आता चेकमार्क लावतोय. चेकमार्क हा या ठिकाणी टर्म अँड कंडिशन आपल्याला विचारत आहे. मी I agree म्हणतोय. I agree म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा व्हेरीफाय अँड प्रोसीड यावर मी क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे.
व्हेरीफाय आणि प्रोसीड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि तोच पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि साइन अप म्हणायचा आहे. मी पासवर्ड क्रिएट करून घेतो, आपण सुद्धा करायचा आहे. या ठिकाणी मी पासवर्ड क्रिएट केलेला आहे आणि साइन अप म्हणतोय. साइन अप म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा, साइन अप कंप्लीट. आता या ठिकाणी ओके यावर मी क्लिक करतोय. ओके यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आत्ता खरी आपल्या फॉर्मला रजिस्ट्रेशन करण्याला खरी सुरुवात होणार आहे. येथून आपली सुरुवात आहे. या ठिकाणी बघा, आपल्या शाळेमध्ये मुलं किती आणि मुली किती ही माहिती विचारली आहे. त्यानंतर total number of water point, पाण्याचे water पॉईंट किती आहे. नंतर चिल्ड्रन, स्पेशल चिल्ड्रन नीड म्हणजे जे विद्यार्थी, असे विद्यार्थी, विशेष गरजा असणारे विद्यार्थी म्हणजे दिव्यांग. या ठिकाणाहून टीचर स्टाफ मेल किती, फिमेल किती, आपल्या शाळेमध्ये toylet किती, त्या मुलांसाठी toylet किती आणि मुलींसाठी किती, तसेच युरिनल इन the school मुलांसाठी किती आहे आणि मुलींसाठी किती आहेत हे या ठिकाणी आपल्याला नोंदवायचं आहे. आणि हे पहिलं पेज नोंदवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता Does the school have a functional system for safe disposal of water, grey water near drinking water station point? तर तुम्ही जे पाणी वापरता, पिण्यासाठी मुलं पाणी वापरतात, त्यासाठी कोणती यंत्रणा कार्यरत आहे, ते पाणी कुठं जाते, ड्रिंकिंग water स्टेशन पॉईंट मधलं पाणी ते, तर त्यासाठी कोणती सुविधा आहे, यामधला एक पर्याय निवडायचा आहे. यानंतर Does the school have functional system safe disposal of near the hand washing station point? या ठिकाणी मी यूज इन किचन गार्डन निवडलेलं आहे. यानंतर आपली दुसरी स्टेप आहे कंप्लीट school प्रोफाईल 2. तर has the school own recognized certificate of merit different levels in SIP 2016-17, SWSVP 17-18 आणि 21-22 अंडर ओव्हरऑल school कॅटेगरी. तर या अंतर्गत आपल्या शाळेजवळ काही प्रमाणपत्र जर असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं आहे. मी नो करतोय.
आणि सेव्ह अँड नेक्स्ट. त्यानंतर तिसरी प्रोसेस आहे complete the school profile. Has the school develop and implement Swachhata action plan? Yes. यानंतरचा मुद्दा आहे, हा जर दुसरा मुद्दा आपल्याला लागू होत असेल तर येस करा किंवा नो करा. या ठिकाणी सबमिट म्हणतोय. यानंतर आपली आता चौथी स्टेप आहे फॉर्मच्या नोंदणीची. या ठिकाणी आपली नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि सर्वे कॅटेगरी यामध्ये काही प्रश्न विचारलेले आहे, काही फोटोसुद्धा अपलोड करायचे आहे. तर या ठिकाणी आपली नोंदणीची प्रक्रिया संपलेली आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये समोरील माहिती कशी अपलोड करायची, कुठे काय भरायची याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.